सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने तीन मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकात बेगमपेठेतील गट क्रमांक एकोणसाठ पंच्याऐंशी व एकोणसाठ शहाऐंशी मटण मार्केट, पाच्छापेठेतील गट क क्रमांक बीफ विक्रीसाठी मार्केट आणि मुळेगाव रोडवर प्रस्थापित अत्याधुनिक कत्तलखान्याचा उल्लेख करण्यात आला होता. यामुळे संपूर्ण समाजात संतापाची लाट उसळली होती. तसेच याला हरकत घेत हिंदू संघटनांनी विरोध केला होता व त्यामुळे दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय आयुक्तांनी शुद्धीपत्रक काढत बीफ मार्केटऐवजी मटण मार्केट असा उल्लेख केला होता. त्याबाबत माननीय आयुक्तांना सविस्तर एक निवेदन देखील दिलं होतं. तसेच विरोध नोंदविण्यासाठी सर्व समाजात ईमेल करण्याचे आवाहन करण्यात आले होते व त्यास प्रतिसाद देत हजारोच्या संख्येने देशभरातून लोकांनी ईमेल केले. हा ईमेल स्ट्राईक पाहून तसेच संपूर्ण समाजात संताप, रोषाची तीव्रता पाहून माननीय आमदार देवेंद्र कोठे यांनी माध्यमांशी माननीय आमदार देवेंद्र कोठे यांनी मध्यस्थी करत माननीय आयुक्तांशी चर्चा करत मार्ग काढला.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
सुद्धा आज तुम्ही बोर्डाचा अपमान करत आहात आणि या पुनश्च त्याचा घाट घालत आहात कत्तलखाना करण्याचा. राज्य गोमाताचा दर्जा दिले असताना बीफ मार्केट करता हे शोभा येत नाही. गावभरात सगळीकडे मटण दुकान खुल्यावर विक्री होत आहे, तिथं खुल्यावर कापणी होत आहे आणि विमानतळाच्या दहा किलोमीटर रेडियस अंतरावर कुठलाही कत्तलखाना नसावा असं केंद्र शासनाचं व डी जी सी एचं असूनसुद्धा तिथं आज कत्तलखाना करत आहात कुठलीही परवानगी न घेता, हे चुकीचं आहे. आणि हे जर पुनश्च केलं तर आमचे प्राणीमित्र विलासभाई शाह यांचं वय त्र्याण्णव वर्ष आहे, त्यांनी आत्ताच आम्हाला फोन करून सांगितलं पुनश्च यांनी घाट घातला तर इथं त्यांनी मरणोत्तर आत्मदहन करतील असा इशारा त्यांनी दिलेला आहे. तर हे सर्व करण्यासाठी आज आयुक्तांनी स्थगिती दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. Thank you.
कत्तलखाना.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.